आपल्या Jalgaon जिल्ह्यात आदिवासी टोकरी कोळी समाज असो, महादेव कोळी असो, ढोर कोळी असो, मल्हार कोळी असो, सर्व जमातींच्या माध्यमातून Jalgaon जिल्ह्यामध्ये सव्वीस दिवसाचं आंदोलन उपोषण या ठिकाणी सुरू करण्यात आलं होतं. त्या माध्यमातून Jalgaon जिल्ह्यातील तिघ मंत्री, आमदार, खासदार यांच्या माध्यमातून वीस ऑक्टोबरला जी बैठक प्राप्त बैठक झाली होती मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली, त्या बैठकीच्या माध्यमातून इतिवृत्त प्राप्त झालं होतं. त्या इतिवृत्तामध्ये जातीचा दाखला सुरळीत मिळण्याबाबत आणि वैधता प्रमाणपत्र सुरळीत मिळण्याबाबत त्या ठिकाणी मुख्यमंत्री यांनी निर्णय घेतला होता. त्यानंतर जातीचा दाखला आणि वैधता प्रमाणपत्र सोबतच रक्त नात्यातील जी आर, जो सामाजिक न्याय विभागाला रक्त नात्यातील संदर्भातला जी आर शासनाने दिलेला आहे, तो जी तो तोच सेम जी आर आदिवासी विभागाला आजपर्यंत शासनाने पारित केलेला नाही. यामध्ये कुठंतरी दुजाभावाची भावना ही दिसून येते. त्यामुळे अनुसूचित जमातीसाठी देखील रक्त नात्यातील जी आर हा जी आरचा आदेश हा पारित केला गेला पाहिजे.